अशा अनेक महिलांचा मृत्यू मी त्या एक महिन्यात बघितला. एक दिवस एका महिलेची आयुष्याची कहाणी समजून घ्या, तुम्हाला तुमचे जे त्रास आहेत, तुमचे जे टेन्शन आहेत ते शून्य वाटते. त्यावेळेला अनेक अनुभव आले, चांगले आले, वाईटही आले, जीवावरही बेतण्याचे अनुभव आले. समाजामध्ये अशा काही महिला आहेत की ज्यांना समाज कधीच स्वीकारत नाही, सन्मानाची वागणूक देत नाही, त्यांना सतत वाईट नजरेने बघितलं जातं, त्या अनैतिक आहेत, समाजावरती मोठा धब्बा आहेत ह्या दृष्टिकोनातून बघितलं जातं. जरी त्या आपल्याच समाजाचा भाग असल्या तरी त्यांना कधीच समाज स्वीकारत नाही. अशा अनेक महिला पुण्यामध्ये, भारतामध्ये आणि पूर्ण जगामध्ये काम करतात. पुण्यात अशा महिलांची एक संघटना आहे ज्या संस्थेचं नाव आहे सहेली एच आय व्ही एड्स कार्यकर्ता संघ. ही संघटना वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांची आहे आणि त्यांच्यासोबत मी गेले अठ्ठावीस वर्ष काम करते. या संघटनेच्या बरोबरचा माझा प्रवास, वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या बरोबरचा माझा प्रवास याविषयी मी सांगायला आज इथे उभी आहे. नमस्कार, माझं नाव तेजस्वी सेवेकरी. मी आज जोश टॉकच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधायचा प्रयत्न करते. वेश्या व्यवसाय म्हणलं की लोकांच्या कपाळावरती आठी येते. वेश्या व्यवसाय म्हणलं की या महिलांना दुसरा काही कामधंदा नाही म्हणून वेश्या व्यवसायात ह्या महिला येतात असं म्हटलं जातं. जबरदस्तीने आणलं जातं, अन्याय केला जातो, अत्याचार केला जातो. पण स्वतःहूनही येणाऱ्या अनेक महिला ह्या व्यवसायात आहेत. त्यांना त्यांच्या कुटुंबाची तेवढीच काळजी असते जेवढी तुम्हाला मला आहे. ह्या महिलांबरोबरचा माझा प्रवास सुरू झाला एकोणीसशे पंच्याण्णव साली. मी कर्वे इन्स्टिट्यूट पुण्यामधनं मास्टर ऑफ सोशल वर्क करत होते. लहानपणापासूनच माझं स्वप्न होतं की आपण समाजकार्यात भाग घ्यायचा आहे. माझे आईवडील दोघंही डॉक्टर. त्यांनी कधीही पैशाच्या मागे लागून हॉस्पिटल चालवलेलं मी बघितलं नाही, कारण आम्ही ज्या वस्तीत राहत होतो ती पूर्ण कामगार वस्ती होती, तिथे झोपडपट्टी होती आणि अनेक असे पेशंट यायचे की ज्यांच्याकडनं एक रुपयाही न घेता माझ्या आईवडिलांनी त्यांना ट्रीटमेंट दिलेली होती. त्यामुळे ते कुठेतरी मला लहानपणापासूनच वाटत होतं की ह्या पद्धतीने आज जर आपण काम करत राहिलो तर समाजाला काहीतरी आपला उपयोग होईल. त्यामुळे मी सोशल वर्कर बनायचं ठरवलं. एम एस डब्ल्यू करत असताना त्यावेळा त्यावेळी अशी परिस्थिती होती की एच आय व्ही नवीन होता, एच आय व्हीचा प्रादुर्भाव खूप व्हायला लागलेला होता आणि माहिती फार कमी होती. महिलांच्या प्रश्नांवर काम करायचं मी आधीपासून विचार करतच होते. आता ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित कुठे मिळतील तर वेश्यावस्तीमध्ये. सहेली संघाची पालक संस्था जी आहे त्यावेळचं नाव होतं इंडियन हेल्थ ऑर्गनायझेशन. फार दूरदृष्टीने हे काम सुरू झालं होतं पुण्यामध्ये एक्क्याण्णव सालापासून. ते करताना अशी एकच संघटना त्यावेळेला तिथे होती, संस्था तिथे होती, जी वेश्याव्यवसाय करणाऱ्या महिलांच्या सोबत काम करत होती. त्यांना एच I व्हीपासून वाचवण्याचा प्रयत्न चाललेला होता. या कामाशी मी जोडली गेले विद्यार्थी दशेतच एकोणीसशे पंच्याण्णव साली. वेश्याव्यवस वस्तीमध्ये जेव्हा मी फील्डवर्कला सुरुवात केली, महिनाभर त्या महिलांच्या सोबत मी होते, तेव्हा माझ्या लक्षात आलं की हा विषय खरंच खूप गंभीर आहे, ह्याच्यामध्ये काम करायला कोणी तयार नाही आहेत. आणि ज्या महिला तिथे काम करतायत, ज्या पिअर एज्युकेटर म्हणून त्या होत्या, की ज्यांना एच I V आणि गुप्तरोगाचं प्रशिक्षण दिलं होतं, सुरक्षित लैंगिक संबंध म्हणजे काय, ते का महत्त्वाचे आहेत ह्याचं प्रशिक्षण दिलेलं होतं आणि त्यांच्यामार्फत तिथे काम चालायचं. त्या महिला इतक्या आत्मीयतेने काम करायच्या. त्या महिला फक्त एच I V विषयी माहिती देत नव्हत्या, तर जीवन वाचवायचं काम करत होत्या. नवीन येणाऱ्या मुली जर जबरदस्तीने आणल्या गेल्या आहेत, लहान मुली आणल्या गेल्या आहेत, तर त्यांना तिथून बाहेर काढायचं काम करत होत्या. एक नाही हजारो प्रश्न आज या महिलांचे होते. हे सगळं बघताना मला कुठेतरी मनाला पटलं की मला इथेच काम करायचं, हेच माझं कार्यक्षेत्र असेल. त्यानंतर सहा महिने मी ह्या ह्या विचारात घालवले की खरंच मला हे करायचं आहे का, कारण हे सोपं नाही आहे, हे खूप मोठं आव्हान आहे. आणि त्यावेळची परिस्थिती खरंच खूप भयंकर होती. अक्षरशः रस्त्यावरती महिलांचा मृत्यू होत होता, त्यांना त्यांच्या घरात नाही बाहेर काढलं जायचं, सरकारी हॉस्पिटल जिथे त्यांना ट्रीटमेंटसाठी नेलं जायचं ते ॲडमिट करून घ्यायचे नाहीत, ॲडमिट करून घेतले तर त्यांच्यावर उपचार व्हायचे नाहीत. अशा अनेक महिलांचा मृत्यू मी त्या एक महिन्यात बघितला. आणि मग सहा महिन्याच्या विचारानंतर मी असं ठरवलं की नाही, मला ह्यांच्याचसोबत काम करायचं आहे. त्या वयामध्ये आपल्याला वाटत असतं ना, हे खूप आव्हानात्मक आहे, खूप चॅलेंजिंग आहे. त्या तरुण वयामध्ये आपल्याला नेहमीच असं वाटतं की चॅलेंजिंग काम आपल्या हातून व्हायला पाहिजे. तो विचार नक्कीच माझ्या डोक्यात होता. पण महिलांच्या विषयी काम करणं आणि एच I V विषयी शिकणं आणि काम करणं ह्या दोन्ही गोष्टी मला तिथे करायला मिळायला लागल्या. संघटनेचा जो प्रवास सुरू झाला तो साधारण पंच्याण्णव शहाण्णवपासून सुरू झाला. कारण कुठलीही संस्था शेवटी बाहेरच्या लोकांची असते. मी आज कितीही वर्ष आत्मीयतेने तळमळीने तिथं काम करत असले तरी मी बाहेरची व्यक्ती आहे. त्यामुळे त्याच महिलांनी, वेश्याव्यवसाय करणाऱ्या महिलांनी एकत्र येणं आणि त्यांच्या प्रश्नांवरती त्यांनीच मार्ग शोधणं हे खूप गरजेचं वाटलं. कारण कुठलीही संस्था म्हणलं, एन जी ओ म्हणलं की जोपर्यंत फंड्स आहेत, जोपर्यंत निधी मिळतो, जोपर्यंत बाहेरचे लोक येऊन स्टाफ म्हणून काम करतात तोपर्यंत संस्था चालते. त्याच्यानंतर संस्थेचं काम बंद होतं, फंडिंग बंद, दुकान बंद. अशी परिस्थिती बऱ्याचशा एन जी ओजची आहे आजही, त्याही वेळी होती. त्यामुळे हा प्रयत्न सुरू झाला की ह्याच महिलांची संघटना का नको बनवायला, ह्याच महिलांची संस्था जर बनली तर हे काम जोपर्यंत गरज आहे तोपर्यंत चालू राहील. आणि हा विचार सुरू झाला, महिलांशी बोलायला सुरुवात झाली आणि मग हळूहळू मूर्त स्वरूपामध्ये संघटना कशी असावी, संस्थाचं रजिस्ट्रेशन करायचं का नाही करायचं, हे सगळे विचार सुरू झाले. त्यावेळेला अनेक अनुभव आले, चांगले आले, वाईटही आले, जीवावरही बेतण्याचे अनुभव आले. कारण मला आठवतं एकदा असं झालं की आम्ही चर्चा करत होतो, रेड लाईट एरियामध्येच आमचं ऑफिस होतं, तिथेच आम्ही चर्चा करत बसलो होतो, महिला होत्या.
मी होते आणि संध्याकाळची वेळ होती साधारण. तिथल्या एका राजकीय पुढाऱ्याचे कार्यकर्ते ऑफिसमध्ये घुसले तलवारी घेऊन आणि ते म्हणायला लागले की तुम्ही ह्यांची संघटना करताय म्हणजे तुम्हाला वेश्या व्यवसायालाच बढावा द्यायचा आहे, तुम्हाला त्यालाच वाढवायचंय म्हणून तुम्ही संघटना करताय. उद्या ह्या डोक्यावर बसतील बायका, ह्यांचे हक्क मागतील, आम्हाला डावलतील, आम्हाला मान देणार नाहीत आणि तुम्हाला कोणी सांगितलं हा उद्योग करायला, तुम्हाला काय घेणं देणं आहे. या सगळ्या गोष्टी झाल्या. मला समजत नव्हतं की ह्याला काय उत्तर द्यायचं. मी डोळे बंद केले आणि मला वाटलं हे आपलं आता इथे आज शेवटचा दिवस आहे. पण मला खूप नेहमीच हा अनुभव येतो, त्याही वेळेला तो आला की महिलांना जो जीवनाचा अनुभव आहे, वेश्या व्यवसाय करताना ज्या अनेक अनुभवातून ते गेलेले आहेत, त्या खरंच खूप सक्षम आणि समृद्ध बनलेल्या आहेत, त्या खूप हुशार आहेत. त्यातलीच आमच्या शकुंतलाताई म्हणून ज्या आमच्या एक फाउंडर मेंबर आहेत सहेलीच्या, त्या उठल्या, त्या त्या माणसाशी बोलायला गेल्या. त्यांना सांगितलं, दादा तुमच्या मदतीशिवाय आम्ही इथं काहीही काम करू शकत नाही, आम्हाला फक्त एच आय व्हीचंच काम करायचंय, आम्ही तुम्हाला डोईजोड होण्याचा प्रश्नच येत नाही, आम्ही निमूटपणे काम करू, आम्ही अशिक्षित महिला आहोत, आम्ही कधीच शिकलेलो नाहीये, आम्ही काय दुसरं काम करणार, आम्हाला फक्त एच आय व्ही शिकवलंय, आम्ही तेवढंच काम करणार. हे सगळं ऐकल्यानंतर ती व्यक्ती शांत झाली, त्याचे बाकीचे जे कार्यकर्ते होते ते शांत झाले, तरी त्यांनी दम दिला आणि ते निघून गेले. ही हुशारी, ही स्ट्रॅटजी, हे हे जे ज्ञान होतं हे सहेलीला कायमच उपयोगाला आलं. सहेलीच्या नावामध्ये एच आय व्ही एड्स कार्यकर्ता नाव आम्ही लिहिलं, त्यामुळे सहेलीचं नाव एच आय व्ही एड्स कार्यकर्ता संघ झालं. पण ही एक क्लुप्ती होती, ही एक युक्ती होती ज्या महिला अनेक अडचणीतनं मार्ग काढताना सातत्याने वापरतात आणि ह्या सगळ्या विचारांमुळे आज सहेली सक्षमतेने काम करते आहे. अनेक प्रसंग येत गेले, एच आय व्ही विषयी हळूहळू जनजागृती व्हायला लागली, महिला सुरक्षित संबंध करू लागल्या, निरोध वापरायचं प्रमाण वाढलं. आजची परिस्थिती बघितली तर वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांमध्ये असलेलं एच आय व्हीचं प्रमाण आणि समाजातल्या मुख्य प्रवाहातल्या व्यक्तींमध्ये असलेलं हे ऑलमोस्ट एका पातळीवर आलेलं आहे. आज वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांच्या खांद्यावरच एच आय व्ही एड्सचा प्रतिबंध आणि नियंत्रण कार्यक्रम सक्सेसफुल झालेला आहे आपल्या देशामध्ये, पण ह्याचं श्रेय त्या महिलांना कधीच दिलं जात नाही. अनेक अशा गोष्टी आहेत की ज्या लोकांना माहिती नाही आहेत, ज्या मी तिथे शिकले, अनुभवलं आणि तो प्रयत्न करते की त्यात लोकांपर्यंत पोचाव्यात, जेणेकरून आज या महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन थोडा तरी सकारात्मक व्हावा. आणि ह्याला हळूहळू यश येतंय असं मी म्हणू शकते, कारण सहेलीच्या प्रवासामध्ये जेव्हा या सगळ्या गोष्टींचा अनुभव यायला लागला, त्यांना ज्या पद्धतीने समाज ज्या पद्धतीने वागवतोय तिथे येणारे पुरुष असतील. आता बऱ्याचदा असं होतं की तिथे येणारे पुरुष फक्त लैंगिक सुखासाठी येतात असं म्हटलं जातं, पण ही वस्तुस्थिती नाहीये. तिथे अनेक पुरुष असे आहेत की जे त्या महिलांबरोबर लग्न करतात, त्यांच्याबरोबर त्यांचं कुटुंब बसवलं जातं, त्यांची मुलं असतात आणि ते कौटुंबिक जीवन पण जगतात. तर ही रियालिटी फार लोकांना माहिती नसते. अनेक तरुण मुलं तिथे मी आलेले बघितली आहेत, अगदी शाळकरी मुलं तिथे येतात. ती का येतात?
ती काही तिथं लैंगिक सुखासाठी येतात असं नाहीये, पण त्यांना क्युरिओसिटी असते, त्यांना जिज्ञासा असते, त्यांना कुतूहल असतं की स्त्रीचं शरीर म्हणजे काय आहे किंवा लैंगिक सुख म्हणजे काय आहे, लैंगिक क्रिया म्हणजे काय आहे. हे आपण जर शाळेत शिकवलं, जर पालक मोकळेपणाने मुलांशी बोलले की sex एज्युकेशनच्या ना नावाने आपण नाकं मुरडतो, पण त्याची इतकी गरज आहे, ते जर मुलांना शास्त्रशुद्ध शिक्षण मिळालं शाळेमध्ये, घरामध्ये, तर मला नाही वाटत तिथं मुलं येतील. महिला ज्या पद्धतीने तिथे येतात त्याच्यावरही बरीच चर्चा होते. कायद्याविषयी जे काही लोकांचे समज गैरसमज आहेत त्याच्याविषयी बोलायची खूपदा वेळ येते, कारण आपल्या देशामध्ये वेश्या व्यवसाय हा कायदेशीर नाही आहे, पण तो बेकायदेशीर पण नाही आहे. एखादी महिला किंवा कुठलीही व्यक्ती जर स्वतःच्या संमतीने, जी संज्ञान आहे अठराच्या वरची आहे, जर वेश्या व्यवसाय करत असेल तर तो बेकायदेशीर नाही आपल्या देशामध्ये. पण जो कायदा आहे तो गुन्हेगारीकरण करतो वेश्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्तींचं आणि वेश्या व्यवसायाचं. समाजा समाजाच्या मुख्य प्रवाहाला वेश्या व्यवसाय करणाऱ्या व्यक्ती, त्यांची मुलं, त्यांची कुटुंब, त्यांचे प्रश्न ह्याच्याविषयी सांगणं हे काम मी सातत्याने करतेय, अजूनही करतेय. जोपर्यंत समाजाची मानसिकता बदलणार नाही, मला वाटत नाही की हे सगळं चित्र बदलेल. पण आज त्या महिलांकडनंच मी हे शिकले की काहीही झालं तरी आपण खंबीरपणे जे करतोय ते करत राहायचं. आणि मला खूप छान वाटतं हे बोलताना की आज इतक्या महिला तिथे सहेलीशी जोडल्या गेल्या. दोन हजाराच्या आसपास वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला सहेलीच्या सदस्य आहेत. त्या आमच्या कार्यकर्त्या आहेत. त्यांच्या मार्फतच आम्ही तिथे पूर्ण एच आय व्ही प्रिव्हेन्शन असेल, लहान मुलींना रोखण्याचं काम असेल, तिथून महिलांना सोडवण्याचं काम असेल, हे सातत्याने करतो. ह्याच्यात अनंत अडचणी येतात, ते सोपं नाहीच आहे. आव्हानं बदलतायत, प्रश्न बदलतायत, पण आज त्यांची परिस्थिती आहे त्याच्यात थोडाफार जरी बदल झाला असला तरी समाजाच्या मनोवृत्तीत अजूनही बदल झाला नाहीये. आणि जोपर्यंत कायद्यामध्ये बदल होत नाही, जोपर्यंत महिलांचं गुन्हेगारीकरण जे होतंय ते थांबत नाही, तोपर्यंत मला असं वाटतंय त्यांचे जे मूळ प्रश्न आहेत, समाजामध्ये स्वीकृतीचे प्रश्न आहेत, तेच नाही त्यांची मुलं त्यांच्या कुटुंबाच्या स्वीकृतीचे प्रश्न आहेत, हे थांबणार नाहीत. त्यामुळे समाजाने कुठेतरी वस्तुस्थिती समजून घेणं खूप गरजेचं आहे असं मला वाटतं. जे फिल्ममध्ये बघतो, जे चित्रपटामध्ये दाखवलं जातं, जे पेपरमध्ये वाचतो, ती म्हणजे वस्तुस्थिती नाही आहे आज वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांची. जेव्हा अनेक माझे मित्रमैत्रिणी रडगाणी गातात, अनेक माझे नातेवाईक म्हणतात की आम्हाला खूप टेन्शन आहे, आम्हाला ह्याचा त्रास आहे, त्याचा त्रास आहे, मी त्यांना एकच सांगते, एक दिवस एका महिलेची आयुष्याची कहाणी समजून घ्या, तुम्हाला तुमचे जे त्रास आहेत, तुमचे जे टेन्शन आहेत ते शून्य वाटते. पण त्याच्यातनं जी शक्ती मिळालेली आहे, आज मला असं वाटतं की कुठलंही आव्हान आलं तरी मी त्याला तोंड देऊ शकते. मला नाही वाटत मी दुसरीकडे कुठे काम केलं असतं तर मला एवढी ताकद मिळाली असती, एवढी मी इमोशनली स्ट्रॉंग झाले असते. इमोशनली स्ट्रॉंग होणं म्हणजे संवेदनशीलता सोडणं असं नाहीये, कारण बऱ्याच लोकांना वाटतं तिथे तुम्ही अनेक वर्ष काम केल्यानंतर तुमची संवेदनशीलता संपते.
पण मला हेच सांगायचं आहे, संवेदनशील व्यक्तीच तिथे काम करू शकते, कारण तुम्ही जोपर्यंत संवेदनशील राहत नाही, तिथल्या प्रश्नांना समजून घेत नाही, आपलंसं समजत नाही या व्यक्तींना, तोपर्यंत तिथे कोणी काम करू शकत नाही. त्यामुळे दुसरा एक समज ज्याच्यावरती आम्ही सातत्याने काम करतो आणि दुर्दैवाने असं होतं की महिलांमध्येही तो समज होता जो सर्वांमध्ये दिसतो की वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत, त्यामुळे चांगल्या घरच्या मुली बायका सुरक्षित आहेत, त्यांच्यावरती बलात्कार होत नाहीत. पण आणि ह्याच समजुतीत आमच्या महिलाही होत्या अनेक वर्ष. ह्याच्यावर आम्ही खूप चर्चा केली आणि जेव्हा स्टॅटिस्टिक्स बघतो आपण, जेव्हा दररोजचा पेपर उघडतो आणि बघतो की दररोज बलात्काराच्या घटना घडतायत. आज लहान मुलगी असो, म्हातारी बाई असो, तिने कपडे कुठले घातलेले आहेत, कुठे ती उभी आहे, कुठं तिच्यावर बलात्कार झालाय, ह्याला काहीही लॉजिक नाही. बलात्कार ही विकृती आहे, त्यामुळे त्याचा लैंगिक सुख घेण्याशी काही संबंध नाहीये. त्यामुळे बलात्कार आणि वेश्या व्यवसाय ह्याचं काहीही कनेक्शन कृपया कोणी जोडू नये. हे मनात जर कोणाच्या असेल की ह्या महिलांमुळे बलात्कार थांबलेत, अशी रियालिटी नाहीये. आज पंचवीस वर्ष झाली सहेली संघटना तिथे अतिशय यशस्वीरित्या काम करते. अनेक यश सांगू शकतो, ज्या गोष्टी तिथे आम्ही मिळवल्या आहेत त्या सांगू शकते. आज सहेली अशी एकमात्र संघटना आहे की कुठल्याही धंद्याच्या घरामध्ये, ज्याला आपण ब्रॉथेल म्हणतो, तिथे आम्हाला मनाई केली जात नाही. एकही लहान मुलगी, जिला मायनर म्हणलं जातं कायद्याने, ती आज तिथे तुम्हाला आढळणार नाही. वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिलांना तिथे येणारे कस्टमर अजिबात त्रास देऊ शकत नाहीत, कारण सगळ्या महिला एकत्र येतात आणि त्या कस्टमरला जो त्रास द्यायला प्रयत्न करतोय त्याला तिथून बाहेर काढतात. Saheli national network of sex workers ही जी राज्यव्याप देशव्यापी संघटना आहे त्याची एक सदस्य आहे आणि त्याच्यामार्फत आम्ही पोलिसांच्या विषयीचे महिलांचे प्रश्न असतील, कायद्याविषयीचे प्रश्न असतील, याला अतिशय यशस्वीरित्या उत्तर द्यायचा प्रयत्न करतो आणि अतिशय यशस्वीरित्या काम करतो. एच आय व्हीचा जो प्रादुर्भाव आहे तो आज रोखण्यामध्ये खूप मोठं यश सहेलीला मिळालेलं आहे. वेश्यावस्तीमध्ये आज जितक्या प्रमाणामध्ये एच आय व्ही अपेक्षित होता त्याच्या निम्म्याहूनही कमी आज तिथे एच आय व्ही बाधित महिला आढळतात. त्याचबरोबर अनेक रोजगाराचे प्रयत्न जे आम्ही यशस्वीरित्या केले त्याचीही अनेक उदाहरणं आमच्याकडे आहेत. महिलांची मुलं खूप चांगल्या पद्धतीने शिकली आहेत. आज आमच्याकडे अनेक जण इंजिनियर आहेत, डॉक्टर्स झालेले आहेत, वकील आहेत, बिझनेस करत आहेत. मुलांचं भविष्य सुरक्षित करण्यासाठी सहेलीने खूप मोठं यश मिळवलेलं आहे. सहेली वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला यांच्याविषयी बोलण्याबद्दल आणि ह्यांच्याबरोबरचा माझा प्रवास सांगण्याबद्दल जोश टॉकनी आज जी संधी दिली त्याच्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.